बरेच जण Karlyachi bhaji कडू होते म्हणून ती अजिबात खात नाहीत आणि बऱ्याचशा घरांमध्ये ही भाजी बनवली जात नाही. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे अजिबात कडू न होणारी Karlyachi suki bhaji. तर इथे पाव किलो कारली स्वच्छ धुवून त्याची देठाकडची बाजू आणि जो पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आणि तुम्हाला आवडेल तसं याला तुम्ही कट करून घेऊ शकता. शक्यतो याचे पातळ काप करून घ्यायचे म्हणजे भाजी पटकन शिजते. आणि ही कारली कट करून झाल्यानंतर याच्यामध्ये जर कडक बिया असतील त्या काढून टाकायच्या, नाहीतर मध्ये भाजीमध्ये खायला चांगलं लागत नाही. तर या कारल्यांमध्ये थोड्या बिया कडक होत्या म्हणून मी त्या काढून टाकलेल्या आहेत आणि याप्रमाणे मी याला कट करून घेते. तर या भाजीचे मी पातळ असे काप करून घेतलेले आहेत. आता ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. सगळी भाजी बाउलमध्ये घेतल्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि हे सगळं चांगलं फोडींमध्ये या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हा जो आपण हळद, मीठ किंवा लिंबाचा रस पिळलेला आहे हे सगळं फोडींना व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवरती एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये मी एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये या कारल्याच्या फोडी घालून मंद गॅसवरती 3 ते 4 मिनटं परतून घ्यायच्या. चांगल्या या परतून झाल्यानंतर याच्यावरती फक्त आपल्याला पाण्याचा हबका मारायचा आहे, कारण मिठामुळे पुन्हा कारल्याला पाणी सुटतंच. तर मी इथे बघा फक्त याच्यावरती पाण्याचा हबका मारून घेतला आणि भाजीवरती या झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं छान ही भाजी वाफवून घ्यायची. 3-4 मिनटामध्ये ही भाजी चांगली वाफून येते. हातावरती मी तुम्हाला स्मॅश देखील करून दाखवते. याची फोडी बघा कशा चांगल्या वाफून आलेल्या आहेत. तर आता याला बाजूला काढून घ्यायचं आणि कढईमध्ये फोडणीसाठी एक छोटी वाटी तेल घालायचं. जी आपण तेलाच्या डब्यामध्ये वाटी ठेवतो तेवढी वाटी तेल घालायचं. एक चमचाभर जिरे घालायचं. 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून चांगलं परतून घ्यायचं. आता इथे मी एक छोटा कांदा बारीक कट करून घेतला, तो देखील घातला. कढीपत्त्याची 7 ते 8 पानं आणि एक बारीक कट करून घेतलेला टोमॅटो ते देखील याच्यामध्ये घातलं आणि सगळं चांगलं या फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायचं. फोडणी चांगली सोनेरी व्हायला लागली की याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. मी इथे मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्याच्याने एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा सब्जी मसाला आणि आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आणि हे देखील तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं.
आता याच्यामध्ये कारल्याच्या फोडी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या कारल्याच्या फोडींमध्ये मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी पुन्हा इथे थोडंसं मीठ घालते. मीठ थोडं बेताने घालायचं, कारण आपण सुरुवातीलाच याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आधी चेक करून बघायचं मगच मीठ याच्यामध्ये घालायचं. आता याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मिक्स करायचा आणि भाजीला चांगलं परतून घ्यायचं आणि पुन्हा ही भाजी 4 ते 5 मिनटं मंद गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची. म्हणजे जे आपण मसाले घातलेले आहेत ते फोडींमध्ये व्यवस्थित मुरले जातील आणि मग भाजी आपली छान लागेल. 5 मिनिटांनी ही आपली Karlyachi bhaji तयार झालेली आहे. याच्यावरती वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही Karlyachi suki bhaji जबरदस्त टेस्टी लागते. तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता, इतकी टेस्टी होते. तर एकदा या प्रकारे ही Karlyachi suki bhaji करून बघायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.